माझी कन्या भाग्यश्री योजना <clears throat> ही महाराष्ट्र सरकारच्या एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ज्यामध्ये मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी एक मोठा पाऊल उचललेला आहे. या योजनेच्या अंतर्गत जर तुमच्याकडे एक किंवा दोन मुली असतील तर तुम्हाला 50,000ची आर्थिक मदत मिळणार आहे. ही योजना विशेषतः मुलीबाबत वाढत्या भेदभाव आणि मुलींच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेसाठी अर्जदारास महाराष्ट्र राज्याचा नागरिक असावा लागतो आणि अर्जदाराकडे एक किंवा दोन मुली असाव्यात. अर्ज करताना संबंधित कागदपत्रांची आवश्यकता असू शकते, जसे की जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, इतर आवश्यक कागदपत्रे जे योजनेच्या निकषानुसार आवश्यक असू शकतात. अर्ज ऑनलाईन किंवा <clears throat> संबंधित सरकारी कार्यालयात जाऊन भरणे शक्य आहे. अर्ज करताना तुम्हाला सर्व आवश्यक माहिती काळजीपूर्वक भरणे आवश्यक आहे. अर्ज भरल्यानंतर संबंधित अधिकारी त्याची पडताळणी करतील. माझी कन्या भाग्यश्री योजना अंतर्गत अर्जाचे फॉर्म तुम्ही संबंधित सरकारी वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. अर्ज संबंधित स्थानिक कार्यालयातूनही मिळवता येईल. माझी कन्या भाग्यश्री योजना मुलींच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. मुलीबाबतच्या भेदभावावर मात केली जाऊ शकते आणि मुलीच्या शिक्षण, आरोग्य, विकासासाठी सरकारने आर्थिक मदत दिली आहे. सरकारने हे सुनिश्चित केले आहे की सर्व मुलींच्या भविष्यात उज्ज्वल वाटचाल होईल. संपूर्ण अर्ज प्रक्रियेची माहिती मिळवण्यासाठी संबंधित वेबसाईटला भेट द्या. आवश्यक कागदपत्रासह अर्ज भरा. चॅनेलला सबस्क्राईब करा व शेअरही करा. धन्यवाद.